श्रीश्वासमधून काय मिळू शकणार नाही, खरं याची लिस्ट करायची झाली काय मिळू शकतं तर खूप मोठी होईल, की किती पानं, किती पानं, किती पानं. अगदी आपण 1 लाख लोकं बसवली लिहायला आणि प्रत्येकाने वेगवेगळी गोष्टी लिहित गेला तरी देखील 1 लाख वर्ष पुरणार नाहीत. एवढंच श्रीश्वासम् देऊ शकतं. आणि श्रीश्वासम् काय देऊ शकत नाही तर एकच गोष्ट, अपवित्र आणि हितनाशक असं काही देणार नाही. जे जे म्हणून तुमच्यासाठी अपवित्र आहे आणि जे जे तुमच्या हिताचा नाश करणार आहे तेवढं सोडून बोला, बस तेवढं सोडून सगळं काही श्रीश्वासम् आपल्याला हे कर्म जे आहे हे आपल्याला देऊ शकतं. ही सर्वोच्च भेट आहे माझ्याकडून तुम्हाला, लक्षात ठेवा. आतापर्यंत 1996च्या रामनवमीपासून आपलं जे काही काम जोरदार सुरुवात झालं त्याच्यामधली ही अशी अत्युच्च भेट मी तुमच्यासाठी राखून ठेवली देतोय. त्यामुळे ही माझ्याकडून माझ्या सर्व लेकरांना असणारी सर्वोच्च भेट आहे पूर्णपणे. आपल्याला माहिती आहे श्री श्वास हे त्या त्रिविक्रमाचंच नाव आहे, बरोबर? 8 नावं आपण बघितली. जसा तो मित्राग्नी आहे, जसा तो समाग्नी आहे, जसा तो जातवेद आहे, तसाच तो श्रीश्वासा. त्यामुळे ही सर्वोच्च भेट प्रत्येकासाठी आहे, अत्यंत प्रेमाने दिलेली. आपल्या आयुष्याचं संपूर्णच्या संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन श्रीश्वास म्हणून आपण करू शकतो. कामधेनू हा कॉन्सेप्ट आपण ऐकलेला असेल, बरोबर? म्हणजे इच्छिलं ते मिळतं आणि सेम टाइम जे हितकार नाशक असेल ते कधीच कामधेनू देत नाही. तर ही जी कामधेनू आहे ही कामधेनूच ह्या श्रीश्वासमच्या रूपाने आपल्याकडे आलेली आहे हे मी तुम्हाला आज सांगतो अगदी मनापासून. की श्रीश्वासम म्हणजे साक्षात त्या भगवंताची कामधेनू, जी ब्रह्मर्षी अगस्त्याकडे होती, ब्रह्मर्षी वशिष्ठांकडे होती आणि साक्षात जमदग्नीकडे, जो किरातरुद्राचा अवतार आहे त्याच्याकडे होती. आणि ती कायम त्या किरातरुद्र आणि त्या शिवगंगा गौरीकडेच असते. ती कामधेनू श्रीश्वासमच्या सुप्त रूपाने आपल्या प्रत्येकासाठी आपल्या अंगणात येऊन उभी आहे. आपल्याला फक्त तिला हाकलून नाही काढायचे, आपल्याला तिला आज स्वीकारायचे प्रेमाने की हे कामधेनू आम्हाला माहिती आहे, तू त्या मातेची कृपा आहेस, त्या मातेचा अनुग्रह आहेस, आमची लायकी नसताना सुद्धा आमच्यावर होणारा हा तुझ्या प्रेमाचा वर्षाव आहे. ह्याच इच्छे लक्षात ठेवा, ह्याच भावनेने हे श्रीश्वास आपल्याला स्वीकारायचं आहे.